हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ज्योती सुरवसे फॅशन डिझायनर मराठी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहितीच असेल की सख्या बहिणी सख्या जावा यांच्याकडून मी जी साडी गडवाल साडी ऑर्डर केलेली होती ती मी वटपौर्णिमा स्पेशल घातली होती आणि ते मी ब्लाऊजचं डिझाईन बनवते. बोटनेक blouse design आत्ता सध्याचं खूप ट्रेंडिंग आहे आणि खूप फॅशन चाललेलं आहे बोटनेक डिझाईनचं. तर तुम्ही पाहिलंच असेल मापं वगैरे मी कशी टाकलेले आहे. त्याचं कटिंग मी जास्त काही तुमच्याशी म्हणजे कटिंगचा जास्त काही व्हिडिओ मी बनवलेला नाही आणि हा व्हिडिओ मी तुम्ही एंडपर्यंत पहा. अगदी छोटा आहे पण डिझाईन कशी बनवली ते तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि चला तर मग तुम्हाला मी सांगते. तर तुम्ही मी मापं पाहिली, तुम्ही कशी घेतली. माझं पूर्ण छातीचं माप मी छत्तीस इंच टाकले, तसं चौतीसच आहे पण एक इंच जास्त टाकलं, बोटनेक होतं त्यामुळे. सो मी नंतर फिटिंग करते आणि बोटनेकला आपण गळा रुंदी नेहमीप्रमाणे साडेतीन इंच रुंदी गळ्याची रुंदी आणि गळ्याची उंची चार इंच अशी घेत असतो. आणि त्यानंतर आपल्याला गळा खालचा किती उंचीचा रुंदीचा घ्यायचा आहे, बोटनेक डिझाईन कशी टाकायची आहे त्यावर अवलंबून असतं. आणि ह्याचा मुंडा घेतलेला आहे सात इंच, शोल्डरला उतार देऊन आपण साडेसात इंचाचा मुंडा टाकलेला आहे. सगळं व्यवस्थित करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी व्यवस्थित अशी पलटी पण करून घेतली, तुम्ही पाहू शकता. आता मेन आहे फक्त गळ्याचं फिनिशिंग. सो आता मी गळ्याचं फिनिशिंग देते, साईड साईडनी सगळं मी हे करून घेते. जसं की तुम्ही पाहू शकता सगळ्या साईडनी अस्तर व्यवस्थित आपल्याला जोडून घ्यायचं आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, हा जर तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर बोटनेक डिझाईन नक्की टाका, कारण गड गडवाल साडीवरती बोटनेक डिझाईन ही खूप सुंदर दिसते आणि खूप उठून पण दिसते. आणि सख्या बहिणी सख्या जावा भारतीताई आणि स्वातीताई त्यांनीसुद्धा गडवाल साडी घातलेली आहे ना मरून कलरची, तर त्याच्यावरती सुद्धा ब्लाऊज तुम्ही पाहिला असेल. जे कंटिन्यू पहिल्यापासून व्हिडिओ त्यांचे पाहतात, व्लॉगिंग पाहतात, त्यांना माहिती असेल की त्यांनी गळा कसा केलेला होता. तसा सेम हा गळा केलेला आहे, फक्त त्यांनी नॉट बसवलेल्या होत्या गळ्याला पाठीमागे. आणि मी पोटली बटन बनवणार आहे, थोडंसं वेगळं आणि थोडंसं युनिक करणार आहे. तर हा गळा मी खूप कस्टमरला करून दिलेला आहे आणि माझाच मी स्वतःचा पॅटर्न हा बनवलेला नव्हता ब्लाऊजला, मा बॅकला गळ्याला, तर मग म्हटलं बनवावा. तर पाहू शकता तुम्ही सगळं अस्तरचं जोडून झालेलं आहे माझं. आणि आता मी सिंगल दाब जोडून घेते, कारण मला लावायचे आहे तिथं जोडायचे आहेत पोटली बटन. तर आता पोटली बटन मी थर्मोकॉलचे ऑलरेडी साडीतल्या कपड्याचे बनवून घेतलेले आहेत. कसे बनवायचे ह्याच्या अगोदरच आपले भरपूर असे व्हिडिओ झालेले आहेत, पोटली बटन कसे बनवायचे आणि डिझाईन कशा बनवायच्या, त्यावरती वेगवेगळे डिझाईन असतात, फक्त आपल्याला पोटली बटन बनवून लावायचे आहेत. सो अशा पद्धतीने तर मी तसेच बनवून घेतलेले आहे. सिंगल दाब लावलेला आहे. आता सिंगल दाब ना दोन साईडचे मिळतात, जसं की उजवीकडचा डावीकडचा. पण आता ह्याला काय करायचं आहे आपल्याला, सो आपल्याला डावीकडचा लावायचा आहे. नेहमी आपण लेस लावताना किंवा थोडंसं वर्क असेल तर आपण उजवीकडचा लावतो, पण आता मी तर डावीकडचा लावलेला आहे सिंगल दाब आणि पोटली बटन लावून घेते, कारण फिनिशिंग ना अगदी सुंदर, युनिक आणि खूप छान पद्धतीने ही फिनिशिंग येतं मैत्रिणींनो. जर तुम्हाला हा ब्लाऊज स्टिच करायचा असेल तर तुम्ही ही डिझाईन पूर्ण पाहून स्क्रीनशॉट काढून तुम्ही तुमच्या कस्ट म्हणजे टेलरला सांगू पण शकता, किंवा जर तुम्ही स्वतः स्टिच करत असाल तर ही डिझाईन पाहून तुम्ही नक्की स्टिच करू शकता. अगदी दहा मिनिटाचा सुद्धा कमीच हा व्हिडिओ आहे, दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे. सो प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स मी ह्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही किती फिनिशिंगमध्ये ह्या ब्लाऊज डिझाईन केलेली आहे मी. खूप सुंदर, खूप युनिक आहे, तुम्ही पाहू शकता. तर ताईंनो, जर तुम्हाला सख्या बहिणी सख्या जावा यांच्या साड्याचं कलेक्शन, blouse design कलेक्शन आणि त्यांचं ज्वेलरी कलेक्शन आवडत असेल तर आपल्या चॅनलला सब सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून त्यांच्या रिलेटेड सगळेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात आणि आपण स्वतःचंसुद्धा त्यामध्ये ॲड करत असतो, जसं की ब्लाऊजचं कटिंग, स्टिचिंग, डिझाईन आणि दोन्ही मिक्समध्ये व्हिडिओ आपण टाकत असतो. तर व्हिडिओ म्हणजे फॅशन डिझायनर थोडक्यात मी सगळ्याच गोष्टी तुम्हाला दाखवण्याचा, तुमच्याशी शेअर करण्याचा हा प्रयत्न माझा नेहमीच चालू असतो. तर ही डिझाईन करत करत म्हटलं तुमच्याशी थोडंसं बोलावं, त्यासाठी ही डिझाईन पण रेडी झालेली आहे आणि तुमच्याशी बोलणंही. तर आता मी पोटली बटून सगळंच बसून घेतलेले आहेत. फक्त पोटली बटन जे आपण असा वरतून उलटा आकार दिलेला होता ना चंद्राचा, तिथपर्यंतच आपल्याला बसवायचे आहेत. खाली काट आहेत ना, तर तिथं आपल्याला पोटली बटन नाही लावायचे, कारण मग डिझाईनचा सगळा सेफ आणि सगळं डिझाईनच बिघडून जातं. त्यासाठी मग आपल्याला खाली नाही लावायचे, फक्त वरतून लावायचे. खूप सुंदर दिसणार आहे, खूप ट्रेंडिंग डिझाईन आहे ही. पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं फिनिशिंगमध्ये आलेलं आहे. आता हे बॅकला सुद्धा मी तुम्हाला दाखवते किती छान पद्धतीने आलेलं आहे. आणि आता हे मी कट करून घेते. सो म्हटलं ठीक आहे, तुमच्याशी एकदा शेअर करावं. आता सगळं गोष्टी आपण छोट्या छोट्या टिप्ससुद्धा सांगत असतो, तर त्यातलीच एक टिप्स म्हणून समजा, हे जर तुम्ही एक्स्ट्राचे दोरे कट नाही केले तर ते वरतून दिसायला लागतात. तर आपण एक्स्ट्राचे दोरे कट करायचे, दोन दाबटिपा द्यायच्या व्यवस्थित आणि एक्स्ट्राचे दोरे कट करून टाकायचे. पाहू शकता अशा पद्धतीने. अशाच पद्धतीने माझा असा पूर्ण बॅक नेकला तयार रेडी झालेला आहे. आता मी ना पहिलं काय करणार आहे, आता हे करणार आहे. जसं की आपण बॅकला टक्स देतो तर ते टक्स आपण साडेचार इंचवर देतो. आता इथं काय झालेलं आहे, गळा बॅकला मी मोठा घेतलेला आहे, बोटनेकमध्ये घेतलेला आहे आणि मोठा म्हणजे जो मधला आकार आहे ना तो मी मोठा घेतला आहे, कारण की जर आपली साईजनुसार आपण घेऊ शकतो, पण मोठा घेतला आणि असं सुंदर असा दिसायलाही खूप डीपमध्ये आणि छानमध्ये दिसतो. सो अशा पद्धतीने घेतला आहे. तर मग मी तर मी घेतलेला आहे साडेपाच इंच टकची रुंदी घेतलेली आहे, उंची घेतलेली आहे साडेचार इंच आणि मी टक्स मारून घेतलेले आहे. थोडेसे साईडला आले टक्स तरीही चालतील, पण फिटिंगला अगदी परफेक्ट आणि छान पद्धतीने हा ब्लाऊज बसतो. याच्या अगोदरसुद्धा मी अशा डिझाईन टाकलेल्या आहेत, पण खास करून गडवाल साडीची अशी डिझाईन करायची खूप मागणी असते सगळ्याच मैत्रिणींची. बनवून घ्यायची असेल तर नक्कीच मला सांगा. आपण लवकरच अजून एक छोटासा आणि अजून छानसा असा बिझनेस आपला सुरुवात करणार आहोत. जसं की तुम्हाला online blouse stitching, online dress stitching, online सगळंच तुम्हाला मिळणार आहे. माझ्याकडनं मी तुम्हाला ते शिवून देणार आहे. जसं की तुम्ही फक्त तुमचे मापं पाठवायचे आणि ब्लाऊज पीस पाठवायचा आणि ड्रेस वगैरे तुम्हाला शिवायचा असेल तर तुम्हाला कोणता कपडा घ्यायचा आहे ते सुद्धा पाठवायचं आणि आणि तुम्हाला स्टिच करून परत ते तुम्हाला कुरिअर करेल अशा पद्धतीने. तर लवकरच करूया, कारण आत्ता सध्या तरी ऑफलाईन माझं भरपूर काम असतं, पण मग वेळ मिळाला तर मी नक्कीच ते सुद्धा करायला प्रयत्न करेल करण्यासाठी. कारण आपल्या बऱ्याच ताई अशा असतात की माझ्या डिझाईन त्यांना खूप आवडतात, आरीवर्क पॅटर्नसुद्धा खूप आवड आवडतात. आता आरीवर्कची सुद्धा फॅशन चाललेला आहे. सो म्हटलं ठीक आहे, मग तुम्हाला ते सुद्धा मी तुम्हाला करून द्यायचा प्रयत्न नक्कीच करेल. लांब असलं तरीही तुमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहील आणि तुम्हाला सगळ्याच गोष्टी तुम्हाला स्टिच करून देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. अशा पद्धतीने बोलत बोलत आपला गळा पण रेडी झालेला आहे. मग खालच्या काटाची जी टक्स देऊन आपण जे ट पट्टी पण बसवलेली आहे, पाहू शकता. वरती सुद्धा फिनिशिंगमध्ये आपण बसून घेतलेला आहे पट्टी खाली आणि त्याला मी नंतर दापटीप देऊन घेते. सो अशा पद्धतीने पूर्ण गळा रेडी झालेला आहे. आता आपण पाहूया जसं की ब्लाऊज रेडी झाल्याच्या नंतर कसा दिसतो, तुम्हाला मी दाखवते. सो पहिले शिवून घेते. सो पहिला अशा पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज स्टिच झालेला आहे, पाहू शकता मैत्रिणींनो. आता फक्त आणि फक्त मला याला इस्त्री करायची आहे आणि हा ब्लाऊज मी वटपौर्णिमेला घालणार आहे. आता काय झालं आहे की व्हिडिओ हे सेव्ह करून ठेवला आणि व्हिडिओ टाकण्यासाठी थोडासा लेट होणार आहे, कारण की एडिट करायला वेळ नाही आहे. सो समजून घ्या ना. अशा पद्धतीचा सुंदर असा ब्लाऊज रेडी झालेला आहे.
खूप सुंदर दिसतंय. मी रील्स पण टाकलेल्या आहेत माझ्या इन्स्टावरती आणि शॉर्टसुद्धा मी टाकणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. नक्कीच पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गडवाल स्पेशल अशी blouse design तुम्ही बनवून घ्या. पाहू शकता ही गडवाल साडी मी सख्या बहिणी सख्या जावा यांच्याकडून घेतलेली आहे आणि खूप दिवसाची मी पहिल्यांदा त्यांनी गडवाल आणली होती त्याच वेळेस मी ही साडी ऑर्डर केली होती. खूप दिवसाची घेतलेली आहे, फक्त मी वट पौर्णिमासाठी ठेवलेली होती. सो ब्लाऊज स्टिच केला आहे, साडीला पिकोफॉल केला आहे आणि अशा पद्धतीची साडी आणि ब्लाऊज माझा रेडी झालेला आहे. खूप सुंदर दिसणार आहे. तुम्हाला पण ऑर्डर करायची असेल तर ताईंना मेसेज करा, त्यांचा कॉन्टॅक्ट आहे माझ्याकडं, मी तुम्हाला नंबर पण देईल जर नवीन असाल तर, आणि त्यांचे सबस्क्रायबरना तर माहितीच आहे. चला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे कोणताही व्हिडिओ अपलोड करेल तर सगळ्यात पहिलं तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल. आणि अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणीसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.